माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून नोकरी महोत्सव रोजगार निर्मिती सक्षम, कुशल, रोजगारक्षम बूथ. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. दी. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी चार. ठिकाण हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला. राजश्री शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, चिकमहूद यांच्या वतीने नोकरी आपल्या दारी. नामवंत व विविध कंपन्यांमार्फत रोजगाराची सुवर्णसंधी. Manufacturing, hotel industries, electrical, pharmaceuticals, banking, security, crow ब्रॉ, sales, marketing, automobiles, retail industries, other. नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिर. नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिर खाली दिलेल्या ठिकाणी होईल. गुरुवार दी. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेज, गोपाळपूर. गुरुवार दी. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच. ठिकाण कर्मयोगी कॉलेज, शेळवे. शुक्रवार दी. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेज, सांगोला. शुक्रवार दी. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच. ठिकाण सह्याद्री फार्मसी कॉलेज, मेथवडे. शनिवार दी. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज, सांगोला. शनिवार दी. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच. ठिकाण दीपकआबा साळुंखे पाटील कॉलेज, कोळा. नोंदणीसाठी संपर्क. आयोजक राजश्री शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, चिकमहूद.